साहेब नमस्ते, मी पत्रकार गणेश आवारी. अ, साहेब, अकोले तालुक्यामध्ये जी काही वॉश सँड वाळू आहे ती पाच हजार सहा हजार रुपये ब्रासने विकली जाते.
बर,
खडी चार हजार, साडेतीन हजार, पावणे चार हजार. आणि सिन्नरमधून जी काही वाळू येते आपल्याला ती तिथं बत्तीसशे रुपयाने मिळते, सोळाशे रुपयाने खडी मिळते.
म्हणजे बरोबर,
कोतळ्यासारख्या ठिकाणी सहा हजार रुपये ब्रासने विकली जाते.
हा म्हणजे त्याचा हा
अजून एक अजून एक त्यातलाच एक मुद्दा, जे चार ब्रासची गाडी आहे ती चार ब्रास भरत नाही, सव्वा तीन तेवढीच भरते.
म्हणजे थोडक्यात त्या लोकांची फसवणूक आहे.
हो, आणि त्याच्यानंतर शासनाचं जी आर आहे, वॉश सँडमध्ये फक्त सेवन पर्सेंट डस्ट पाहिजे, इथं सेवन्टी टक्के डस्ट असते.
म्हणजे त्या जे अज्ञानी लोक आहेत त्यांची सरळ सरळ फसवणूक आहे.
त्याच्यानंतर जे काय आपली वीटभट्टीसाठी जे काय माती लागते, मग यांची जर पाच हजार रुपयाने जर वाळू जाते तर आमची माती पाच हजार रुपये ब्रासने जायला पाहिजे. हा एक मुद्दा आहे.
नाही नाही मी आता ह्याला अनुषंगून बरं का, आमच्याकडे जी कंप्लेंट आली मध्ये संगमनेरवरून काही लोकांनी कंप्लेंट केली ती की आदिवासी भागामध्ये चार हजार म्हणून ज्या विटा येतात त्या साडेतीन हजारच येतात, त्या विटा विटा कोणीच मोजून घेत नाहीये घरकुलाला. पहा बरं का, पहिली फसवणूक. दुसरी फसवणूक हे जे सांगतायत तशी डस्टची सँड आणि तशी फसवणूक. तर ह्या पद्धतीची जर आमच्याकडं कुणी तक्रार केली किंवा आज तुम्ही म्हणता, पण मग त्याला आम्हाला पुरावा लागेल हे घर, तर आम्ही त्याच्यावरती कारवाई करू. आणि दुसरी गोष्ट सर, याच्यामध्ये मी महसूल मंत्र्यांना पण म्हटलं होतं, जर आपलं गौण खनिज आपलं घेतलं जातंय त्याच्यापासून हे करताय तर यांना रेट डिझाईन करा. ह्या रेटच्या पुढं जाऊन तुम्हाला गरीब लोकांची फसवणूक करता येणार नफा पाहिजे ना तुमचा. हे मटेरियल कॉस्ट तुम्ही भरलेलं आपलं काय हे आहे ते रॉयल्टी, त्याच्यावर मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट आणि त्यांचा नफा असं ठरलं गेलं पाहिजे. पण त्यातलं खरंच कुणाला समाजसेवा करायची तर त्यातला आम्हाला हिसाब सांग, कारण आमचे काही ते धंदे नाही आहेत. तर त्यानुसार आपण यांना याच्यात आणायचा प्रयत्न करू, नाही तर मग कायद्याच्या कचाटीत जाम करून टाकायचे. म्हणजे हे जर काही मनमानी बाजार घेऊन गरीब लोकांना फसवणूक करत असतील तर ह्या लोकांना सोडणार नाही. आणि दुसरं, वाळूचे जिथं जिथं डेपो दिलेत, चुकून जर वाळू तस्करी झाली तर त्याला जेलमध्ये घातल्याशिवाय राहणार नाही. हा म्हणजे हे पण सगळ्यांनी लक्षात घ्यायचं आहे. तर मला वाटतं सगळं उरकलंय ना आता. तर आता सगळ्यांचं खरं तर तुम्ही सगळे आले, एवढा वेळ थांबले, तुमच्या सगळ्यांचा आभार. सगळे अधिकाऱ्यांना.